नमस्कार, मी सुदाम गंगावणे आणि आज आपल्यासोबत पोस्ट मराठीमध्ये खास प्रमुख पाहुणे आहेत ते ज्येष्ठ पत्रकार विवेक कांबळे ते आहेत. महाराष्ट्रातलं आत्ताचं जे राजकारण आहे महायुती सरकारमधलं, कारण एका पाठोपाठ एक अशा घटना घडलेल्या आहेत, त्यामुळं नेमकं राज्यात जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते महायुतीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसं असेल, काय असेल, कारण राज्य सरकारने काही योजना ज्या त्याची अंमलबजावणी केली. नुकतेच काल पालघरमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ते देखील आले होते आणि अशा काळामध्ये नेमकं राज्यात युतीला वातावरण कसं आहे त्याची जरा माहिती आपण घेऊया. कांबळे साहेब, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा की नेमकं एकनाथ शिंदे यांच्या महायुतीच्या सरकारला आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आता हे लाडकी बहीण किंवा ह्या योजना आणल्या आहेत किंवा आता काल नरेंद्र मोदी येऊन तिकडे वाढवणला त्यांनी एक बंदर जाहीर केलं, नेमकं कसं वातावरण आहे?
नमस्कार. महा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यापासून देश पातळीवर काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष यांची युती होऊन एक सरकार निर्माण होऊ शकतं हे शरदराव पवार यांनी भारताला दाखवलं, त्याची चूक दाखवली.
हम्म. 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 हम्म.
परंतु हा प्रयोग असाच जर देश पातळीवर होत राहिला तर तो भविष्यात बी जे पीला घातक ठरू शकतो, याचा विचार मोदी आणि शाह हे करतच होते.
हम्म. हम्म. हम्म.
दरम्यानच्या काळात एकशे पाच आमदार निवडून येऊनही भाजपला सत्ता स्थापन करता आली नाही महाराष्ट्रात.
हम्म. महाराष्ट्रात. हम्म.
त्याचं एक मोठं शल्य देवेंद्र फडणवीस यांच्या मनात होतं.
हम्म.
कोणत्या ना कोणत्या पद्धतीने
हम्म.
हे महाविकास आघाडीचं सरकार
हम्म.
पाडण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयोग केले. प जेव्हा यांच्या प बोलणी सुरू होत्या महाविकास आघाडी स्थापन करण्याच्या संदर्भातल्या, तेव्हाच त्यांनी अजित पवार यांना फोडून तीन दिवसाचं मुख्यमंत्री झाले ते आणि पहाटेचं सरकार घाईघाईत केलेलं, तर ते काही सक्सेसफुल झालं नाही, कारण ते शरद पवारांमुळे तेव्हा ते काही सक्सेसफुल झालं नाही.
हम्म. हम्म. बरोबर, तीन दिवसाचं पहाटेचं सरकार. हा. हो. हम्म. हम्म. हम्म.
पण ती रुखरुख त्यांच्या मनात होती, म्हणजे मोस्टली देवेंद्र फडणवीस की आपल्याला हे सरकार स्टेबल करता येत आलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
या दरम्यानच्या काळात ते अस्वस्थ आत्मे कोण असतात महाविकास आघाडीमधले किंवा कोणाच्या काही महत्वाकांक्षा असतात त्या हेरण्याचा प्रयत्न बी जे पी आणि त्यांच्या
हम्म. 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 नाही नाही, माझा माझा प्रश्न असा आहे की आता लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये झाली, त्याचं सगळेजण खूप अ, प्रचार आणि प्रसार करतात. तुम्ही शहरात आता रक्षाबंधनला अनेक ठिकाणी त्याचे बॅनर्स लावलेत. आपण लहानाची मोठी इतके वर्ष चालवले, पण रक्षाबंधनला कधी पॉलिटिकल पार्टीचे बॅनर बघितलेले नाही आहे.
नाही नाही
तर तो जो बेनिफिट आहे तो त्यांना होईल का? कारण त्याच्यानंतर त्या बदलापूरची घटना घडली आणि काल परवा मालवणमध्ये छत्रपतींचा पुतळा कोलॅप्स झालेला आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्या
तर ह्या सगळ्या घटनाक्रम बघ- बघता हे जे वातावरण आहे हे महायुतीला कुठपर्यंत योग्य आहे? कारण एक दोन महिनेच राहिलेले आहेत निवडणुकीला विधानसभेच्या, तर काय वाटतं तुम्हाला? माझा हा प्रश्न आहे.
हां, आता लाडकी बहीण योजना ही ॲक्च्युली एम पीमध्ये ते लाडा प्यारी बहना तर त्याचं एक संकरित संकर हा संकरित रूप आहे किंवा दिल्लीमध्ये पण झालं झालेलं.
प्यारी बहन दिल्ली दिल्लीमध्ये दि, दिल्ली दिल्ली ते म्हणा. हां हां.
परंतु हे याच्या अजून पलीकडे काही वर्ष गेले ना आपण तर आपल्याला असं लक्षात येईल की दाक्षिणात्य देशा राज्यांमध्ये इलेक्शन साऊथला हां इलेक्शनच्या आधी काही अम्मा इडली किंवा काही कुकर कुकर देणं, हा जयललिता, करुणानिधी यांनी आहे ना लोकांना असं वस्तू वाटण्याचं, काही योजना देण्याचं असं एक फॅड निर्माण केलं.
साऊथमध्ये. हां हां, जयललित जयललितांच्या काळात. हां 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 हां.
ते ते कमी कमी पैशात जेवण, कमी पैशात जेवण, बरोबर.
कमी पैशात जेवण होतं त्यांचं, कमी पैशात जेवण होतं. ओके.
तर ते दक्षिणेकडून आहे ना उत्तरेकडे जेव्हा सरकू लागलं तेव्हा उत्तरेकडच्या राज्यांना असं वाटायला लागलं की अशा पद्धतीने आपण काय केलं तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो, मग हा मतदारांना आपण आकृष्ट करू शकतो.
हां हां हां, म्हणजे मतदार आकर्षण. हां हां
दरम्यानच्या काळात असं झालंय की जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड करून ते बाहेर पडले आणि त्यांनी बी जे पीवर घरोबा केला, नंतर अजित पवारही आले, परंतु यांची प्रतिमा आहे ना अजून मतदारांमध्ये गद्दार अशीच आहे.
हां हां. ओके.
म्हणजे अजित पवारांची पण तशीच आहे आणि एकनाथ शिंदे यांचीही तशीच आहे.
एकनाथ शिंदेचे. ओके
लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला प्रत्यय आलेला दिसतो की बी जे पी खासदारकीचे त्यांचे दोन आकडी हे होते, परंतु आता बघितलं तर त्यांना फक्त नऊ त्यांचे खासदार निवडून आले आणि याच्या उलट हा कमी झाले.
ओके ओके. कमी कमी झाले त्यांचे, कमी झाले. काँग्रेस याच्यामध्ये वाढलेली आहे, पण हा जो टेम्पो आहे त्याचा फायदा कुणाला होईल? आता जे काही राजकारण राज्यात जे काही घडलं आहे, म्हणजे आता बदलापूरचं प्रकरण घडलं, तिथं लोकांनी उत्स्फूर्तपणे लोकांनी आंदोलन केलं, पण त्याला ब- स- सत्ताधाऱ्यांनी सांगितलं की हे बाहेरचे लोक होते, पण ते एफ I Archi copy काही ठिकाणी झाली तर त्याच्यामध्ये ते स्थानिकच आले लोक त्या एफ आय आर कॉपीमध्ये.
हा
तर त्याचा फायदा कोणाला होईल? जो फायदा आहे जो आहे तो फायदा कोणाला होईल?
आणि अजून इलेक्शनला दोन तीन महिने बाकी आहेत. साधारणतः
हं.
आपल्याकडच्या मंडळींची ना मेमरी जराशी हे असते, काही वीक असते, हां, शॉर्ट टर्म मेमरी असते.
हां, शॉर्ट टर्म मेमरी. अच्छा. हां.
तर विरोधक या सगळ्या गोष्टींचा किती प प्रपोगंडा करतो त्याच्यानुसार ते सगळ्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून आहेत असं आम्हाला वाटतं, मला वाटतं.
अच्छा. ओके, म्हणजे ते विरोधकांवर अवलंबून आहे.
हां, पण हे हे ज्या पद्धतीने बोलतात की या योजनेमुळे आमचं सरकार येईल, पण तसं काही होणार नाही.
ओके. मला फोन येतो. ओके.
करतो मी.
कारण हे खरं आहे की भाजपाचं जे जनाधार होता महाराष्ट्रातला तो कमी झालेला आहे, त्यांच्या जागा कमी झालेल्या आहेत, काँग्रेसच्या या ठिकाणी जागा वाढलेल्या आहेत.
चल, नाही अजून नाही नाही ठीक आहे चल.
पण काँग्रेस आणि काँग्रेससोबत असणारे इतर जे घटक पक्ष आहेत त्यांनी त्याचा फायदा कसा घेतील त्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. आणखी एक शेवटचा एक मुद्दा, जरा त्यांना फोन आला त्याच्यामुळे थोडंसं आपण थोडं त्यांना विचारलं नाही. एक शेवटचा मुद्दा आहे की मुख्यमंत्र्यांचा ठाणे जिल्हा आहे आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूरची घटना घडते. शिवाय आता जयदीप आपटे जे शिल्पकार आहेत ते कल्याणमध्ये राहणार आहेत, तर त्यांनी तो स्टॅच्यू तिथे तयार केला आणि तो फार कमी कालावधीत कोलॅप्स होतो. तर ह्या ज्या दोन घटना आहेत ह्या किती त्यांना प्रॉब्लेम आहेत प्रॉब्लेम निर्माण करू शकतात?
नाही, मी तेच सांगितलं ना की इलेक्शनच्या पिरियडमध्ये विरोधक किती आक्रमकपणे तो मुद्दा पेश करतील त्याच्यावर ते डिपेंड आहे.
ओके.
परंतु तोपर्यंत तो टेम्पो राहायला पाहिजे.
ओके. पण मग आता एक अजून एक शेवटचा मुद्दा आहे. आता जसं ते विरोधकांचं तुम्ही सांगितलं, आता सुप्रीम कोर्टाचा एक विषय झालेला आहे एस सी एस टीच्या वर्गीकरणाच्या संदर्भात. महाविकास आघाड्यांनी जे प्रचार आणि प्रसार केला होता लोकसभेमध्ये, त्यांनी सांगितलं की संविधान धोक्यात आहे. पण आज ज्या गोष्टीकडे ते दलित मतं जी डायव्हर्ट झाली होती त्यांच्याकडे, ते विधानसभेपर्यंत हे होतील काय? कारण ज्या पद्धतीत आता त्यांचे स्टेटमेंट म्हणजे अजूनही ते आलेले नाही आहे. एक बहुजन समाज पार्टी किंवा प्रकाश आंबेडकर सोडले किंवा एस सी एस टीचे संघटन असणाऱ्या ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत ते सोडले, तर यांनी त्याला सपोर्ट केलं नाही किंवा निषेध केला नाही किंवा जो आपलं आपलं बोलणं एक प्लॅटफॉर्मवर मांडायचं असं ते मांडलं नाही, त्याचा त्रास होणार नाही का यांना?
ते असं बोलतात ना की जळत्या निखाऱ्याला हात घालायचा नसतो, तसं हे आरक्षण या गोष्टी जळत्या निखाऱ्यासारख्या आहे. म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनला असा नॅरेटिव्ह तयार करण्यात आलेला की संविधान हे बदलणार वगैरे वगैरे, आणि त्याचं विपरीत चित्र देशात आणि राज्यात घडलेलं.
हं. हं.
तर या आरक्षणाच्या विषयासंदर्भात राज्यातील सत्ताधारी त्यासाठीच काही बोलत नाहीत असं मला वाटतं.
नाही, मी सत्ताधाऱ्यांचं नाही विचारत, मी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचं विचारतो. कारण त्यांनी सरसकट मुस्लिम मतदार त्यांच्याकडे आले होते, दलित मतदार त्यांच्याकडे आले होते मतदान करायला. त्यांचे त्यांनी आभार मानले की त्यांच्या मतांमुळे हे सगळं शक्य झालं. भाजप भाजपाचे जास्त सदस्य इथे निवडून आले नाही पार्लमेंटमध्ये. तर ती जी लोकं आहेत या सुप्रीम कोर्टाचा जो निकाल त्यांनी जो काही दिलेला आहे त्याच्यावर काय भाष्य क करत नाही आहे, तर त्याचा इफेक्ट विधानसभेत होईल काय?
बीज युती सरकार समोर आता आहे ना ॲट प्रेझेंट मराठा आरक्षण आणि ओबीसी यांच्यामधला जो वाद चालला आहे त्यात कोणाची बाजू घ्यावी ह्या द्विधा मनस्थितीत ते दोघे. एकीकडे भाजपा ओबीसींना सपोर्ट करतोय असं बोललं जात असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवार गट हे मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे अशा अशाही चर्चा आहेत. तर त्यातूनच आता त्यांना परत समजा या विषयाच्या या विषयाला हात घातल्यानंतर त्यांचे लोकसभेला जो दलित आणि मुस्लिम मतदार दुरावला गेलेला तो आणखीनच कायमचा दुरावला जाईल याची त्यांच्या मनात कदाचित भीती.
हे हे झालं महाविकास आघाडीचं, महायुतीचं, सॉरी महायुतीचं.
युतीच हा
महाविकास आघाडीने भूमिका घेतली नाही, मी त्यांच्याबद्दल विचारतो. महाविकास आघाडीने या संदर्भात भूमिका मांडलेली नाही आहे की हे जे उपवर्गीकरण झालेले आहे ते रिझर्वेशनला प्रॉब्लेम करेल, त्याच्यावर त्यांनी भूमिका मांडली नाही आहे राज्यातल्या नेत्यांनी.
विकास आघाडीने
सेंटरमध्ये काही एक दोन लोकांनी मांडली असेल, राज्यातल्या त्याचा राज्यातल्या लोकांनी त्याचा त्रास त्यांना होणार नाही का विधानसभेत, ते विचारतोय मी. म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शरद पवार असतील, काँग्रेस असेल, हे जे पक्ष जे आहेत ज्यां ज्यांची इथे वोट बँक वाढलेली आहे लोकसभेमध्ये, त्यांच्या संदर्भात मी विचारतोय.
ते पण स सध्या चाचपडतात असं मला वाटतं, कारण या ओबीसी आणि मराठा आंदोलनाची जी धग आहे ती ती त्याच्यामुळे हा ते पण जरा सावध भूमिका घेतात या संदर्भात की मा मान मांजराच्या गळ्यात घंटी कोणी बांधायची असाच सगळा विचार चाललाय.
अच्छा, त्याच्यामुळे थोडंसं ते ओके ॲक्च्युली काय आहे की <clears throat> राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय जो गेल्या काही वर्षापासून सुरू आहे आणि तो तो अंतिम निर्णयावर आहे. त्याच्यामुळे एस सी एस टीच्या संदर्भात, उपवर्गीकरणच्या संदर्भातलं जे काही सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिलेला आहे त्यावर राज्यातली जी महाविकास आघाडी आहे म्हणजे ती थोडंसं विचारपूर्वक त्याच्यावर वक्तव्य करायला थोडंसं घाबरते असं थो शॉर्टमध्ये मी बोलेल. आणि म्हणूनच हे येणारा जो काळ आहे तो ठरवेल की नेमकं विधानसभेमध्ये कसे निकाल लागतील, कुणाला किती जागा येतील, हे येणारा काळ आणि.